तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा खूप दिवसातून नवीन व्हिडिओमध्ये आणि आज आपल्यासोबत आहे होंडाची ऑल न्यू अमेज. तर मित्रांनो, आज जे या व्हिडिओमध्ये आपण होंडाच्या अमेजच्या बाबतीत सगळं डिटेलमध्ये माहिती जाणून घेणार आहेत. त्याची प्राईस, ह्याचे फीचर्स, ह्याचे लुक्स वगैरे सगळं, इंटिरियर सगळं जे तुम्हाला ह्यामध्ये दाखवणार आहे. ह्याचे ॲक्सेसरीजचे पार्टसुद्धा जे तुम्हाला ह्यामध्ये दाखवणार आहे. तर सुरू करूयात चावीपासून. चावी जे आपल्याला काही या प्रकारे बघायला भेटते. सिम्पली जे आपल्याला मागच्या साईडला जे होंडाचा लोगो आणि या ठिकाणी लॉक अनलॉकचे दोन बटन, हे बूट अनलॅच करायचं बटन भेटतं. जसं की सिम्पली तुम्ही जे हे होल्ड केलं तर बूट जे तुमचं अनलॅच होणार आहे, अनलॉक म्हणजे होणार, ओपन नाही होणार. ओपन तुम्हाला मॅन्युअलीच करावं लागणार आहे. तर येऊयात फ्रंटमध्ये. फ्रंटमध्ये जर बघितलं तर फ्रंटमध्ये तुम्हाला काही या प्रकारचं डिझाईन बघायला भेटतं. बाय the way, हा कलर जो आहे तुम्हाला व्हाईट कलर या ठिकाणी बघायला भेटतोय. टोटली 6 कलर्स या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटतात. इंजिनबद्दल बोलायचं झालं तर यामध्ये जे 1.2 लिटरचं पेट्रोल इंजिन जे येतं होंडाचं, ते तुम्हाला या ठिकाणी बघायला भेटतं, जे की एकदम स्मूथ आणि सायलेंट या ठिकाणी बघायला भेटणार आहे. म्हणजे गाडीच्या आतमध्ये बसून जर तुम्ही पाहिलं की गाडी स्टार्ट आहे का बंद आहे तेच तुम्हाला कळणार नाही आहे. जसं की मी थोड्या वेळापूर्वी तिला चालवलेलं आहे, मी कन्फ्यूजच झालो होतो, म्हणजे नक्की गाडी ऑन आहे की ऑफ आहे. तर अशा प्रकारचे यांचं स्मूथ आणि सायलेंट इंजिन या ठिकाणी आहे. जसं की तुम्हाला माहिती आहे होंडा आहे, होंडा म्हटल्यावर याचं इंजिन जे असतं ते खतरनाकच या ठिकाणी. परफॉर्मन्ससुद्धा तुम्हाला जोरातच देणार आहे. 90 PS of power आणि 110 न्यूटन mmचा टॉर्क या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटणार आहे. म्हणजे जे तुम्ही जशी हवी तशी हिला चालवू शकता, मला सांगायची गरजच नाही आहे. तर आपण स्टार्ट करूयात फ्रंटने. फ्रंटने बघायचं झालं तर तुम्हाला काही या प्रकारचे याचे हेडलॅम्प्स या ठिकाणी बघायला भेटतात, जे की LED projector headlamps या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटतात. सोबतच वरती जे DRL या ठिकाणी बघायला भेटते, जी की ॲज अ इंडिकेटर जे आहे ते काम करणार आहे. सोबतच बघायचं झालं फ्रंटमध्ये तर काही या प्रकारचे जे ह्यांचे ग्रिलचं डिझाईन जे या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटतं. सेंटरमध्ये जे तुम्हाला होंडाचा लोगो या ठिकाणी बघायला भेटणार आहे. फ्रंटमध्ये जे तुम्हाला 4 पार्किंग सेन्सर्स या ठिकाणी बसवून दिलेले आहेत, पण हा जो आहे एक्सेसरीचा पार्ट आहे जो की तुम्ही घेऊ शकता. सोबतच जर इकडे बघायचं झालं तर तुम्हाला जे LED fog लॅम्पसुद्धा या ठिकाणी फ्रंटमध्ये बघायला भेटणार आहेत, जसं की तुम्ही पाहू शकता. त्यासोबतच ज्याच्या वरतीचे तुम्हाला जे क्रोमचं गार्निश लावलेलं आहे ते सुद्धा एक्सेसरीजचा पार्ट आहे. हे वरती जे I garnish आहेत हेडलॅम्प्स आहे ते सुद्धा ॲक्सेसरीजचाच पार्ट आहे. तर फ्रंटने जे काही या प्रकारे तुम्हाला याचा लुक बघायला भेटतो, एक अग्रेसिव्ह असा लुक जो आहे तुम्हाला या ठिकाणी बघायला भेटतो. साईडून बघायचं झालं तर काही या प्रकारे तुम्हाला ओव्हरऑल जो आहे काही लुक बघायला भेटणार आहे. तसंच बघायचं झालं ह्याचे व्हील्स तर 15 इंचचे डायमंड कट अलॉय व्हील्स या ठिकाणी बघायला भेटतात. फ्रंटमध्ये तुम्हाला डिस्क ब्रेक बघायला भेटतो, रिअरमध्ये जो ड्रम ब्रेक या ठिकाणी आहे. या ठिकाणी जे अमेजची बॅजिंग आहे, त्यासोबतच जे हे क्रोम जे आहे हे ॲक्सेसरीजचा पार्ट आहे, जसं की तुम्ही ह्या ठिकाणी बघू शकता. डोर हँडल्स जे आहेत ते तुम्हाला क्रोम फिनिशमध्ये ह्या ठिकाणी बघायला भेटतात. सोबतच जे आणखीन एक चांगली गोष्ट म्हणजे या ठिकाणी ड्रायव्हर प्लस को पॅसेंजरमध्ये तुम्हाला रिक्वेस्ट सेन्सर या ठिकाणी बघायला भेटणार आहे. सोबतच जे लेन वॉच कॅमेरा जो तुम्हाला ह्या साईडला लेफ्ट साईडला बघायला भेटणार आहे, म्हणजे जे ब्लाइंड स्पॉट जो आहे तो या ठिकाणी तुम्हाला त्याची कोणतीच म्हणजे अडचण येणार नाही आहे. त्या ठिकाणी एक स्पेसिफिक बटनसुद्धा आतमध्ये दिलं आहे, जे की तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दिसून जाईल. साईडने काही या प्रकारे तुम्हाला गाडी बघायला भेटते. तर पाठून बघायचं झालं तर या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी बूट बघायला भेटतंय. तर बूट जे ओपन आहे, जसं की व्हिडिओ स्टार्ट करतानाच मी जे ओपन केलं होतं, तर हे काही या प्रकारचे अनलॅश होतं. तर बूटमध्ये जे तुम्हाला 416 लिटरचे जे बूट स्पेस या ठिकाणी बघायला भेटतो, की खूप असा स्पेशियसचा असा आहे, जसं की आतपर्यंत या ठिकाणी जागा आहे तुमच्या व्यवस्थित. जे बॅग्स जे ते या ठिकाणी येणार आहेत. सोबतच खाली तुम्हाला स्टील रिम या ठिकाणी बघायला भेटते, ते की 14 इंच प्रोफाईल त्याची आहे. तर काही या प्रकारचा बूट होता, करूया त्याला बंद. इथे जे काही या प्रकारे तुम्हाला रिअर कॅमेरा बघायला भेटणार आहे. या ठिकाणी जे त्यांनी अजून चेंजेस काय केले होंडाने, तर याचे जे टेल लॅम्प्स आहेत ते या ठिकाणी तुम्हाला नवीन बघायला भेटतात अमेजमध्ये. सोबतच इकडे जे ते तुम्हाला क्रोम फिनिश बघायला भेटतो, जो की एक्सेसरीजचा पार्ट आहे. अमेजची बॅजिंग आहे. सेंटरमध्ये जे तुम्हाला होंडाचा लोगो बघायला भेटतो. हा स्पॉइलर जो आहे तो सुद्धा एक्सेसरीजमध्ये या ठिकाणी लावलेला आहे. सोबतच iVTECची बॅजिंग आहे, जसं की तुम्हाला माहिती आहे 1.2 लिटरचं इंजिन जे या ठिकाणी येतं. रिअरमध्ये तुम्हाला दोन रिफ्लेक्टर, सोबतच सेंटरला हुक टोईंगसाठी आणि या ठिकाणी तुम्हाला जे एक्झॉस्ट बघायला भेटतो. काही या प्रकारे याचं एक्सटेरियर होतं. शार्क फिन अँटीना तुम्हाला या ठिकाणी बघायला भेटेल, काही या प्रकारे आहे. तर ओव्हरऑल एक्सटेरियर बघायचं झालं तर काही या प्रकारे होतं. रिक्वेस्ट सेन्सर जो इकडे आहे, कीचा ऑप्शन पण दिलेला आहे. करूयात ओपन. ओपन केल्यानंतर तुम्हाला काय भेटेल बघायला, दोन इंटिरियर जे तुम्हाला या ठिकाणी बघायला भेटते, जसं की बघू शकता तुम्ही ब्लॅक आणि जो एक लाईट ब्राऊन कलर जो असतो ना तो या ठिकाणी बघायला भेटतो. पूर्ण एकदम व्हाईट पण नाही आहे, एकदम ब्राऊन पण नाही आहे, एक तसं काहीतरी मीडियम असं हे या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटतो. तर डोर बघायचं झाला या ठिकाणी बॉटल होल्डर सोबतच जे मॅगझिन काय त्याच्यात काय तुम्ही ठेवू शकता ते बघा. सोबतच जे या ठिकाणी विंडोचे कंट्रोल्स, ORVM adjust करण्याचे कंट्रोल, ट्विटर आणि स्पीकर या ठिकाणी दिलेला आहे. सीट ॲडजस्टमेंट जे ते तुम्ही मॅन्युअलच करू शकता. फक्त एक चांगली गोष्ट म्हणजे हाईटसुद्धा ॲडजस्ट करू शकता. सोबतच जे या ठिकाणी बघायचं झालं तर तुम्ही मॅन्युअली पुढे मागे करू शकता. आणि इकडे जर खाली बघायचं झालं तर इथे जे तुम्ही बूट इथून सुद्धा अनलॅच करू शकता, म्हणजे जर बूट उघडायचं झालं तर. तर जाऊयात गाडीच्या आतमध्ये आणि बघूयात किती कम्फर्ट आणि कसं इंटेरियर आहे ते. करूया डोअर क्लोज. या ठिकाणी गाडीच्या आत आलेला पहिल्यांदा तुम्हाला कार welcome करणार आहे एक सुंदर अशा आवाजाने. तर करूयात हिला ऑन. इकडे जे इथं इंजिन स्टार्ट स्टॉप बटन आहे, जसं की तुम्ही बघू शकता, एकदा दाबलं आणि क्लच दाबलेला असेल तर गाडी तुमची चालू होणार आहे, नाहीतर नाही होणार आहे. इकडे सुद्धा तुम्हाला होंडा लिहून येतं. बाय the way का नाही आलं I don't know. हां, आलं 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 आलं. इथे सुद्धा तुम्हाला welcome केलं जातं. तर काही या प्रकारच्या दोन स्क्रीन या ठिकाणी बघायला भेटतात. आता दोन कुठला, ही पूर्ण जे ही 8 इंचेसची स्क्रीन तुम्हाला बघायला भेटते आणि ही जी आहे ही 7 इंचेसची स्क्रीन आहे. आता 7 इंचेसची कशी, तर हे जे इथून इकडचा पार्ट जो आहे, म्हणजे ह्या माझ्या बोटापासून तिकडचा पार्ट लेफ्ट साईडचा, तो पूर्ण जो डिजिटल क्लस्टर या ठिकाणी आहे. तिथे RPM तुम्हाला बघायला भेटतंय. सोबतच जे सीट बेल्ट कोणी लावलेत नाही लावलेत, कोण बसलंय ते सगळं बघायला भेटतंय. सोबतच इकडेच आहे तुम्हाला म्हणजे डिजिटल नाही तर ॲनालॉग स्पीडमध्ये तुम्हाला बघायला भेटते, डिजिटली पण इथं बघायला भेटते, त्याचा काय विषय नाही आहे. खाली तुम्हाला किती किलोमीटर चालले, टेम्परेचर काय आहे ते आणि सोबतच किती फ्यूल आहे ते या ठिकाणी बघायला भेटणार आहे. सोबतच जर इथे बघायचं झालं तर या ठिकाणी तुम्हाला बरीचशी माहिती बघायला भेटणार आहे. टॅकोमीटर, फ्यूल जी range, speed, time, G meter, seat belt, safety support setting, customise display information, या सगळ्या गोष्टी जे तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तर काही या प्रकारे. आणि याचं एक आगळं वेगळं गोष्ट सांगतो तुम्हाला, यांनी ब्राईटनेस जो आहे तो इथं मॅन्युअल एक बटन दिलं स्पेसिफिक, ज्याने तुम्ही ब्राईटनेस कमी जास्त करू शकता. जसं की तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. म्हणजे एक युनिकनेस आहे ना, तो होंडा नेहमी आपल्यासोबत ठेवत असतो आणि तो आत्तासुद्धा आहे. तर बघायचं झालं ही स्क्रीन तर इझी आहे, ब्लूटूथने कनेक्ट करू शकता तुम्ही आणि तुमचा मोबाईल जो आहे या ठिकाणी चालवू शकता. नो ब्लूटूथ डिव्हाइस कनेक्टेड. ज्यावेळेला ब्लूटूथ कनेक्ट कराल त्यावेळेला इथे तुम्हाला नॅव्हिगेशन वगैरे सगळं दिसणार आहे. फोन कनेक्ट वगैरे करायचा असेल तो सुद्धा करू शकता. बाय the way फ्रंटमध्ये जे तुम्हाला 4 AC vents बघायला भेटतात. इथे जे ऑटोमॅटिक AC तुम्हाला बघायला भेटतो, जो की चिल आहे, म्हणजे लवकरात लवकर चिलिंग करतोय. सोबतच जे ऑटो बघायला भेटतं. या ठिकाणी काही या प्रकारचं ग्लव बॉक्स आहे, कोल्ड नाही आहे. या ठिकाणी जे तुम्हाला वायरलेस चार्जिंग पॅड आणि त्याचं स्पेसिफिक बटन या ठिकाणी बघायला भेटतं. म्हणजे नुसता फोन ठेवला आणि चार्ज होतोय असं काही नाही आहे. तुम्हाला हवं आहे तेव्हा ऑन करा, नको आहे तेव्हा ऑफ करा. तर 12 वॉटचं सॉकेट या ठिकाणी बघायला भेटतं. स्पेसिफिक टाईप ए जे दोन पोर्ट आहेत तो या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटत आहेत. तर काही या प्रकारे आहे. सेंटरमध्ये बघायचं झालं दोन कप होल्डर आहेत आणि ही जे मॅन्युअल म्हणजे हे जे मॅन्युअल व्हेरियंट आहे 5 स्पीड गिअरबॉक्स या ठिकाणी बघायला भेटतं. सोबतच जे या ठिकाणी बघायचं झालं तर मॅन्युअल हँडब्रेक या ठिकाणी बघायला भेटतो. जसं की मी हँडब्रेक खाली गेल्यावर गाडी आपोआप पुढे चालावी लागलेली आहे. तर इकडे जे तुम्हाला DVR जो की खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे, म्हणजे आजकाल रस्त्यावरचे ॲक्सिडेंट जे तुम्हाला माहिती आहेत खूप वाढलेले आहेत, त्यामुळे जे हे डिव्हाइस असणं खूप गरजेचं आहे, जे की फ्रंटमध्ये तुम्हाला रेकॉर्ड करतं सगळं, ते असायलाच हवं आहे. सोबतच इकडे बघायचं झालं तर ह्याचा आडासचा जो सेन्सर आहे तो या ठिकाणी आहे, म्हणजे त्याचा कॅमेरा इकडे आहे. रडारचा सेन्सर जो आहे पुढे फ्रंटमध्ये बंपरमध्ये आहे. तर यामध्ये जे अडासचं खूप म्हणजे फीचर्स येतात, खूप म्हणजे असे मोजण्या इतकेच फीचर्स येतात, जसं की जेवढे इम्पॉर्टंट आहेत तेवढेच. लेन कीप असिस्टन्स, सोबतच जे फ्रंट मिटिगेशन म्हणजे पुढे कोणती गाडी असेल त्याला आपण जाऊन धडकणार असेल तर ते ब्रेक ऑटोमॅटिक मारतं. सोबतच जे म्हणजे क्रूजचे जे फंक्शन्स असतात ते सुद्धा आहेत. तर इकडे जे तुम्हाला क्रूजचे बटन्स बघायला भेटतात, सोबतच इकडे तुम्हाला स्पेसिफिकली जे लेन म्हणजे लेनमध्ये ठेवायचं असेल तर हे बटन दाबलं नंतर इथे तुम्ही बघू शकता इकडे म्हणजे ते फीचर्स तुम्ही ॲक्सेस इकडून करू शकणार आहे. लेफ्ट साईडला जे ते सोर्स वगैरे इकडचे या स्क्रीनचे कंट्रोल्स आहेत. होम म्हटलं तर इकडून तुम्हाला याच्यामध्ये डिस्प्लेमध्ये बघायला भेटतं आणि सोबतच कॉल आन्सर कट आणि इकडे जे व्हॉइस असिस्टंट तुम्हाला या ठिकाणी बघायला भेटणार आहे. हेडलॅम्पचे कंट्रोल्स जे आहेत ते ऑटोमॅटिक आहेत, वायपरचे कंट्रोलसुद्धा ऑटोमॅटिक आहेत. हेडलॅम्पचे कंट्रोल्स या ठिकाणी तुम्हाला ऑटोमॅटिक बघायला भेटतात. आणि एक स्पेसिफिक बटन ते म्हणजे हे तुम्ही बघू शकता, जसं की एक फोकस करतो मी, हां इथे हे दाबल्यानंतर जे तुम्हाला लेफ्ट साईडचं लेन वॉच कॅमेरा जो की तिकडे आहे त्याच्यातून तुम्हाला दिसणार आहे, म्हणजे ब्लाइंड स्पॉटचं कोणतंही काळजी करायची गरज नाही आहे तुम्हाला. काही या प्रकारे ह्याचं ब्लाइंड स्पॉट डिटेक्टर आहे. तर फ्रंटमध्ये काही ह्या गोष्टी आहेत. वरती बघितलं तर लाईट्स आहेत जे की हॅलोजन आहेत. सोबतच इकडे तुम्हाला जो आहे एक मिरर बघायला भेटतोय. ड्रायव्हर साईडला आहे, लेफ्ट साईडला सुद्धा ह्या ठिकाणी मिरर तुम्हाला बघायला भेटतोय. तर काही या प्रकारे जे आहेत गोष्टी आहेत, ग्रॅब हँडल्स दिलेले आहेत. तर पाहायचं झालं सेफ्टीच्या बाबतीत तर 6 एअरबॅग स्टँडर्डनुसार जे आहेत 6 एअरबॅग जे आहेत तुम्हाला या ठिकाणी बघायला भेटणार आहेत बेस व्हेरियंटपासूनच. सोबतच जे आहेत सीट बेल्ट अलर्टसुद्धा या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटणार आहेत, म्हणजे सीट बेल्ट लावला नसेल तर गाडी वाजतच राहणार आहे ज्यावेळेला चालू असेल त्यावेळेला. आणि फ्रंटमध्ये जे काही या प्रकारे इंटेरियर कम्फर्ट बाबतीत बघण्याचं झालं तर कम्फर्ट सीटमध्ये आहे, काही म्हणजे प्रॉब्लेम नाही आहे तसा. मेन गोष्ट म्हणजे स्पेसियस सीट्स आहेत आणि रिअरमध्ये जाऊन बघूयात किती स्पेस आहे तो ॲक्च्युअलमध्ये. तर जाऊयात रिअरमध्ये आणि पाहूयात किती स्पेस आहे गाडीमध्ये. तर आलेलो आहे आपण रिअरमध्ये. रिअरमध्ये सिम्पल तुम्हाला काही या प्रकारचा डोअर बघायला भेटतो. तर पाहायचं झालं रिअरमध्ये तुम्हाला स्पेसिफिकली तीन जे आहेत हेडरेस्ट या ठिकाणी तिन्ही लोकांसाठी बघायला भेटतात. सोबतच 3 पॉईंट सीट बेल्ट्स या ठिकाणी आहेत. ISOFIX child माउंटसुद्धा तुम्हाला या ठिकाणी बघायला भेटतात. तर सध्या तरी इथे जे आहे पन्नी वगैरे आहे त्यामुळे मी तुम्हाला दाखवू शकत नाहीये. डिरेक्टली जाऊयात आतमध्ये आणि बघूयात स्पेस किती आहे ॲक्च्युअलमध्ये. तर या ठिकाणी जे आपण आलेलो आहोत आत, बंद करूया डोअर. तर जसं की तुम्हाला माहिती आहे माझी हाईट जे 6 फीट प्लस आहे आणि पुढची सीट जे तुम्ही फुल पाठीमागे आहे आणि मी इथे येऊन बसलेलो आहे. नी रूम खूपच छान आहे, म्हणजे जे यांनी डिझाईन जे केले ना सीटचं हे पूर्ण असं आतमध्ये गेलेलं आहे ना, त्यामुळे जे सीटचा जो अँगल आहे तो एक स्पेसिफिकली त्यांनी फिक्स केला, त्यामुळे जे तुम्हाला खूप चांगलं नी रूम या ठिकाणी बघायला भेटतो. लेग रूमसुद्धा खूप आहे. अंडर थाय सपोर्ट आहे ना, खरोखरच खूप म्हणजे छान आहे, कारण कम्फर्टेबली तुम्ही जे यामध्ये बसून जे तुम्ही लॉंग जर्नी या ठिकाणी करू शकता. स्पेशियस आहे, दोन माणसं माझ्यासारखी अजून या ठिकाणी बसू शकतात, म्हणजे टोटल 3 लोक जे आहेत आरामात या ठिकाणी बसतील. सोबतच इथे जे तुम्हाला आर्मरेस्ट बघायला भेटतो, ज्यावेळेला तुम्ही दोघं असाल त्यावेळेला तुम्ही इथे हे खाली करून आरामात असं हात वगैरे ठेवू शकता. बाय the way इथे थोडीशी इंजरी झालेली आहे त्यामुळे बेल्ट लावला. तर इकडे जे दोन कप होल्डर्ससुद्धा आहेत, म्हणजे स्पेशियस आहे, कम्फर्टसुद्धा या ठिकाणी आहे. सीट ज्या आहेत छान आहेत, म्हणजे व्यवस्थित आहेत. 3 हेडरेस्ट दिलेत. मेन गोष्ट म्हणजे भरपूर कार्स आहेत, भरपूर कार कंपनी जे 3 म्हणजे हेडरेस्ट देत नाहीत, का देत नाहीत I don't know, पण द्यायला हवे, त्यांनी दिलेत. इकडे जे तुम्हाला ग्रॅब हँडल्स बघायला भेटतात, जे की चांगली गोष्ट आहे. सोबतच जर बघायचं झालं कम्फर्टचं, कम्फर्ट खूप चांगला आहे. रिअर AC vents तुम्हाला या ठिकाणी ड्युअल बघायला भेटतात, म्हणजे खूप चांगलं तुम्हाला इथं व्हेंटिलेशनसुद्धा भेटणार आहे. सोबतच या ठिकाणी 12 वोल्टचा जो आहे तुम्हाला सॉकेट या ठिकाणी खाली बघायला भेटतं, जसं की तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर काही या प्रकारे ह्याचा रिअर आहे. तर जाऊयात गाडीच्या बाहेर आणि ह्याच्या प्राइसिंगबद्दल जाणून घेऊयात.
तर मंडळी, आलेलो आहोत आपण गाडीच्या बाहेर. तर जाणून घ्यायचं झालं याच्या प्राइसिंगबद्दल, तर तुम्हाला जे याचं बेस्ट वेरियंट जे आहे ते 8 लाखापासून सुरू होणार आहे एक शोरूम आणि जे टॉप वेरियंट आहे ते 9,90,000 रुपयापासून जे, सॉरी, 10,90,000पासून जे तुम्हाला एक शोरूम या ठिकाणी बघायला भेटणार आहे. तर काही या प्रकारची प्राइसिंग असणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत सीट बेल्ट वापरा, ट्रॅफिक रूल्सला फॉलो करा. Bye bye.